Good morning students. आज आपण इंग्लिश स्पिकिंग करण्याच्या बाबतीमध्ये एक इंग्लिशचा महत्त्वाचा भाग पाहणार आहोत आणि तो भाग जर आत्ता तुम्ही समजून घेतला तर तुम्हाला इंग्रजी बोलणं फार सोपं जाणार आहे. इवन इंग्लिश बोलणंच नाही तर ते लिहिणं वाचणं देखील फार सोपं जाणार आहे. म्हणून वेळ न दवडता बघूया आपण की इंग्लिशमध्ये अशी कोणती ट्रिक आहे की ज्या ट्रिकचा वापर करून तुम्ही इंग्लिशमधली कितीही मोठे वाक्य बोलू शकता. आता तुम्हाला स्क्रीनवर एक वाक्य दिसतंय, ते किती मोठं वाक्य आहे बघा. एवढं मोठं वाक्य तुम्हाला जे समोर दिसतंय एवढं मोठं वाक्य देखील या ट्रिकचा वापर करून तुम्ही इंग्लिशमध्ये बोलूही शकता आणि लिहूही शकता. बऱ्याच वेळेस आपल्याला शब्द माहीत असतात परंतु वाक्याचं स्ट्रक्चर, वाक्याची मांडणी आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण ते व्यवस्थित लिहू शकत नाही, बोलू शकत नाही. म्हणून बघूया की नेमकी काय ट्रिक आहे की ज्या ट्रिकचा वापर करून आपण अशी मोठमोठी वाक्य देखील इंग्लिशमध्ये बोलू शकता. तर सुरू करूया ती ट्रिक. मित्र, ही ट्रिक सांगण्याच्या अगोदर तुम्हाला मला एक रिक्वेस्ट करायची आहे की हे पहिलं वाक्य आहे, याच्यानंतर दुसरं वाक्य आहे आणि त्याच्यानंतर तिसरं एक वाक्य आहे आणि चौथं वाक्य आहे. त्यासाठी ज्या ज्या ट्रिक आहेत त्या तिसऱ्या आणि चौथ्या वाक्याच्यासाठीच्या त्या फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या तुम्हाला फार मजा पण येणार आहे. म्हणून हा पूर्ण व्हिडिओ पहा, थोडाही व्हिडिओ चुकवू नका. ते जर तुम्हाला त्या ट्रिक समजल्या तर तुम्ही कितीही अवघड वाक्य इंग्लिशमध्ये करू शकता. आणि मित्र हो, जर तुम्हाला ह्या ट्रिक आवडल्या तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका, एवढी एक माझी विनंती आहे. तर बघूया आपण या ठिकाणी की या वाक्याला आपण इंग्लिशमध्ये कसं बोलायचं किंवा लिहायचं. आता नीट बघा, हे जे वाक्य आहे या वाक्याला आपण काय करूया, किती शब्द आहेत या वाक्याला, प्रत्येक शब्दाला आपण एक एक नंबर देऊया. तर बघा, हे महेशला आपण एक नंबर देऊया, नंतर सकाळला दोन नंबर देऊया आणि सकाळ ई सकाळी असं आहे त्याला तीन नंबर देऊया. सकाळी, सकाळ अधिक आत असं म्हणजे सकाळी. इथं भावासोबत, भावाला पण चार नंबर देऊया, सोबतला पाच नंबर देऊया, मुकेश कुमारला पण सहा नंबर देऊया, चेला सात नंबर देऊया, कारण हे चे जोड शब्द आहे. मुकेश कुमार आणि चे म्हणजे मुकेश कुमार आणि चे, जसं सकाळ आणि आत इथं दोन शब्द आहेत म्हणून त्याला दोन वेगवेगळे नंबर दिले मी. इथं गाणेला आठ नंबर देऊया, गातला नऊ नंबर देऊया आणि होताला दहा नंबर देऊया. असे नंबरिंग द्यायचे. सुरुवातीला आपण ज्यावेळेस सुरुवातीला आपण इंग्लिश बोलणार आहोत आणि स्ट्रक्चरच्या अडचणी येतात, सुरुवातीला हा प्रयोग करायचा, ही ट्रिक वापरायची. नंतर नंतर सरावातून तुम्हाला अशी ट्रिक वापरायची गरज नाही. तर मग आता हे झाले नंबर. मग करायचं काय, तर सुरुवातीचा एक नंबर आहे तो सुरुवातीला घ्यायचा जशाला तसा आणि बाकी सगळे नंबर उलटे करायचे. मग शेवटचा नंबर कोणता आहे तर दहा नंबर शेवटचा आहे, नंतर नऊ नंबर आहे, नंतर आठ नंबर आहे, नंतर सात नंबर आहे, नंतर सहा नंबर आहे, नंतर पाच नंबर आहे, नंतर चार नंबर आहे, नंतर तीन नंबर आहे आणि नंतर दोन नंबर आहे. असे आपण सगळे उलटे नंबर केलेत आणि उलटे नंबर केल्यामुळे काय, जसे आपण नंबर उलटे मांडलेत तसेच आपल्याला हे वाक्य देखील उलटं मांडायचं. बघा कसं इंग्लिशमध्ये तुम्ही ॲक्युरेटपणे लिहू शकता आणि बोलू शकता. एक नंबरला काय आहे मग बघा आता महेश आहे एक नंबरला, बरोबर आहे, एक नंबरला महेश आहे. दहा नंबरला बघा काय आहे, होता. महेश होता मीन्स वॉज, होताला इंग्लिशमध्ये काय आहे वॉज. नऊ नंबरला काय आहे गात. गातला इंग्लिशमध्ये काय करायचं मग सिंगिंग. गातला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सिंगिंग. ओके, आठ नंबरला काय आहे, आठ नंबरला सॉन्ग. आठ नंबरला काय आहे सॉन्ग. आणि सात नंबरला काय आहे चे. चेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ऑफ. आणि महेश कुमारचे, तर महेश कुमारचेला महेश कुमारचे आपण जशाला तसं लिहून घेऊया, त्याला काही इंग्लिशमध्ये करायची गरज नाही कारण ते प्रॉपर नाऊन आहे. महेश कुमार. मग काय झालं, Mahesh was singing song of Mahesh Kumar, चे झालं. आता पाच नंबरला काय आहे बघा सोबत. सोबतला काय आहे विथ. पाच नंबरला काय आहे विथ. चार नंबरला काय विथ ब्रदर. भाऊ म्हणजे काय brother, B R O T H E R brother. आणि आतला काय शब्द आहे तीन नंबरला आत, सकाळी म्हणजे आत, तीन नंबरला आहे इन. आणि सकाळला काय शब्द आहे मॉर्निंग, इन मॉर्निंग. तर या ट्रिकचा वापर करून तुम्ही हे वाक्य केलेलं आहे. काय झालं हे वाक्य, Mahesh was singing song of Mahesh Kumar with brother in morning. किती मोठं वाक्य तुम्ही या ट्रिकचा वापर करून किती सहजपणे केलेलं आहे मित्र. आता आपण याच ट्रिकचा वापर करून दुसरं वाक्य करूया की जे तुम्हाला फार सोप्या पद्धतीने करता येईल. बघा आता तेच तीच ट्रिक वापरा. अजयने एक नंबर, काल दोन नंबर, चार लोकांना. आता हे चार लोकांना, चार जे आहे ॲडजेक्टिव्ह आहे आणि लोक हे नाऊन आहे, म्हणजे दोघं एकत्र घ्यायचं. ॲडजेक्टिव्ह आणि नाऊनची जी फ्रेज आली ते एकत्र घ्यायची ती, म्हणून हे तीन नंबर देऊया, ना चार नंबर देऊया, पैसे पाच नंबर देऊया, दिले सहा नंबर देऊया. याचा कसं होईल मग बघा, तसंच एक नंबर, सहा नंबर, पाच नंबर, चार नंबर, तीन नंबर, दोन नंबर. आता या ट्रिकनुसार तुम्ही वाक्य बनवा. एक नंबरला काय आले अजय, तर अजय लिहा ए जे वाय.
लक्षात येत आहे? एक नंबरला आपण काय घेतलं? अजय. आता सहा नंबरला बघा काय आहे? दिले. दिलेला इंग्लिशमध्ये आहे गेव, कारण भूतकाळ असल्यामुळे गेव. ओके, पैसेला काय शब्द आहे इंग्लिशमध्ये? Money, M O N E Y, money. Okay, ना, नाला इंग्लिशमध्ये काय शब्द आहे? तर नाला इंग्लिशमध्ये शब्द आहे टू. स ला ना ते, टूचा मिनिंग आहे स ला ना ते, टू. ओके, चार लोकांना, चार लोकांना इंग्लिशमध्ये चारला फोर, आणि लोकांना काय शब्द आहे? People, four people. मग दोन नंबरला काय राहिलं? यस्टरडे. काय झालेलं आहे दोन नंबरला? यस्टरडे. बघा त्या ट्रिकनुसार आपण हे देखील वाक्य केलेलं आहे. आता मी तुम्हाला म्हटलं बघा, तुम्ही या, या ट्रिकचा वापर करून कितीही असंख्य हजारो वाक्य करू शकता. आता मी तिसरं वाक्य जे तुम्हाला म्हटलंय की ते फार महत्त्वाचं आहे आणि ते समजणं गरजेचं आहे, तर बघूया. तर हे वाक्य जे आहे हे फार महत्त्वाचं आहे. आता नीट बघा, हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे आणि मग हे कसं करायचं? तर हे करत असताना काय करायचं, यातला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? तर हा प्रश्नार्थक शब्द आहे, तो बाजूला काढून घ्या आणि बाकीच्या वाक्याला काय करा, बाकीच्या वाक्याला पूर्ण मार्किंग द्या, जसं एक दोन तीन. तर मग ते काढून घेतलं, याला एक नंबर द्या. प्रश्नार्थक जे शब्द आहे त्यातला तो काढून घ्यायचा बाजूला, तो काढून घेतला. मग माझ्या सोबत, माझ्याला दोन नंबर द्या, सोबतला तीन नंबर द्या, जेवणला चार नंबर द्या, घेणारला पाच नंबर द्या आणि आहेसला सहा नंबर द्या. लक्षात आलं? प्रश्नार्थक वाक्य असलं तर काय करायचं, त्यातला प्रश्नार्थक शब्द जो आहे तो वेगळा काढायचा आणि बाकीच्याला नंबरिंग द्यायचं. आता याचं देखील काय करायचं, तसंच इंग्लिशमध्ये करायचं. मग एक नंबरला काय आहे? यू आहे, बरोबर आहे. आता लास्टला कोणतं आहे? सहा. मग आहेस, घेणार आहेस, तू माझ्यासोबत जेवण घेणार आहेस, तर सहा नंबरला काय आहे? यू आहेसला आर, आर. घेणार, घेणारला काय होईल या ठिकाणी आपल्याला टेकिंग करावं लागेल, यू आर टेकिंग. पाच नंबरला काय आलं? Taking, you are taking. जेवणला काय शब्द आहे? मील. जेवणला काय शब्द आहे? मील. आणि सोबतला काय आहे? विथ. सोबतला शब्द आहे विथ. आणि माझ्यासोबत म्हणजे माझ्यासोबत म्हणजे मी. तर काय झालं? You are taking meal with me. हे झालं साधं वाक्य. आता याचं आपल्याला प्रश्नार्थक वाक्य करायचं आहे, म्हणजेच कधीला शब्द कोणता आहे तुम्हाला माहित आहे? व्हेन. मग असं प्रश्नार्थक वाक्य आलं की वाक्याच्या सुरुवातीला व्हेन घ्यायचं आणि त्या प्रश्नार्थक वाक्यातलं हेल्पिंग व्हर्ब सब्जेक्टच्या अगोदर घ्यायचं आणि मग बघा तुम्ही प्रश्नार्थक वाक्य तयार झालं. मग काय येईन एक नंबरला? व्हेन येईन एक नंबरला. समजतंय? कारण तो जो प्रश्नार्थक शब्द आहे तो सुरुवातीला घ्यायचा. आता सब्जेक्टच्या नंतर जे हेल्पिंग व्हर्ब आहे ते त्या प्रश्नार्थक शब्दाच्या नंतर घ्यायचा, म्हणजेच आर, when are, आणि नंतर सब्जेक्ट घ्या, बाकी वाक्य लिहून टाका. You taking taking meal meal with with me आणि लास्टला प्रश्नार्थक चिन्ह. बघा या दोन तीन ट्रिक मी या हे वाक्य करताना सांगितल्या ते लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही प्रश्नार्थक वाक्य देखील चांगल्या पद्धतीने या ट्रिकचा वापर करून करू शकता, बोलू शकता. आणि बोलण्यासाठी तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करावं लागेल, म्हणून थोडीशी प्रॅक्टिस जर केली या ट्रिकची तर तुम्ही बोलू शकता. आता पुढचं वाक्य बघा, ते देखील एक प्रश्नार्थक वाक्य आहे आणि याच ट्रिकचा वापर करून मी केलेलं आहे. हे सोपं वाक्य तुम्हाला आता करता येईल. आता याच्यामध्ये कुठं प्रश्नार्थक वाक्य आहे तर हा प्रश्नार्थक वाक्य शब्द आहे, याला बाजूला काढून टाका आणि मग बाकी पुढचं वाक्य करा. एक नंबरला काय आहे? आई आहे एक. दोन नंबरला काय आहे? मंदिर आहे. आणि आत तीन नंबरला आत आहे आणि जाईलला काय आहे? चार नंबर आहे. मग हे फ्युचर टेन्सचं वाक्य असल्यामुळे आईला काय होईल? मदर आपण लिहू, M O T H E R mother. जाईल, जाईलला असेल will go, कारण फ्युचर टेन्स असल्यामुळे will go येईल. When will go, mother will go. तीन नंबरला काय आहे मग? तीन नंबरला इन, आणि टेम्पलला काय शब्द आहे? इन the temple, मंदिराला in the temple, T E M P L E. लक्षात आलं? आता हे झालं साधं वाक्य. आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे? दिलेलं वाक्य प्रश्नार्थक असल्यामुळे आपल्याला कधीला परत इंग्लिशमध्ये काय शब्द आहे मग? व्हेन आहे. तर व्हेन सुरुवातीला घ्यायचा या ठिकाणी, आणि ज्याच्यामध्ये जे सहाय्यकारी क्रियापद असतं ते हा जो सब्जेक्ट आहे मदर त्याच्या अगोदर घ्यायचं आणि ह्या व्हेनच्या नंतर घ्यायचं. मग काय होईल? एक नंबरला व्हेन येईल, नंतर हे सहाय्यकारी क्रियापद येईल when will, नंतर आता काय आलं आपलं राहिलंय? मदर राहिलंय, when will mother. नंतर पुढं काय राहिलंय? गो राहिले, इन the temple. बघा हा देखील प्रश्नार्थक वाक्य तुम्ही या ट्रिकचा वापर करून चांगल्या पद्धतीने केलेला आहे. मित्रो, ही ट्रिक जर समजली तर तुम्ही कितीही अवघड प्रश्नार्थक वाक्य देखील प्रश्न विचारू शकता, बोलू शकता, लिहू शकता. आता पुढचं जे वाक्य आहे हे वाक्य फार मोठं आहे, परंतु हे वाक्य देखील तुम्ही त्या ट्रिकचा वापर करून अतिशय कमी वेळेमध्ये करू शकता. बघा, आम्हीला एक नंबर, पुढच्याला पुढच्या महिन्यातला दोन दोन आणि तीन नंबर द्या, आत इनला चार नंबर, कुटुंब पाच नंबर, सोबत सहा नंबर, आमच्या सात नंबर, गाडी आठ नंबर, आत नऊ नंबर, नागपूर दहा नंबर, ला अकरा नंबर, जाऊ बारा नंबर. आता देखील हे वाक्य त्याच पद्धतीने करायचं. आम्हीला इंग्लिशमध्ये काय आहे? वी आहे, वी. जाऊला We shall go, कारण फ्युचर टेन्स असल्यामुळे शॅल गो, जाऊला काय होईल? शॅल गो होईल. अकरा नंबरला काय आहे? ला, ला म्हणजेच टू. नागपूर, नागपूरला नागपूरच, लक्षात येत आहे, नागपूरला नागपूर. तर ही ट्रिक अशी वापरली की तुम्ही वाक्य करू शकता. टू नागपूर. आमच्या गाडीत, आमच्या गाडीत हे सात आणि आठ नंबर तुम्हाला एक फ्रेज असल्यामुळे सोबत घ्यावा लागेल. नागपूर. आता नऊ नंबर राहिलंय आत, तर नऊ नंबरचं काय होईल? इन. आमच्या गाडीत our, in our car, in our car. आता सहा नंबर बघा काय आहे? सोबत. सोबतला इंग्लिशमध्ये काय शब्द आहे? विथ. विथ. कुटुंबा, कुटुंबाला काय? With family, with family. आणि पुढच्या महिन्यात आत, चार नंबरला काय आहे? आत म्हणजेच इन, आणि पुढच्या महिना म्हणजेच next month, in next month. बघा त्या पद्धतीने आपण हे देखील सेंटेन्स केलेलं आहे. किती मोठं सेंटेन्स आहे, जवळपास बारा वर्डचं सेंटेन्स आपण या स्ट्रक्चरचा वापर करून केलेला आहे मित्रो. आता बघूया आपण पुढं, आपल्याला अजून एक वाक्य आहे, तू माझ्यासोबत चल. हे सोपं वाक्य आहे, तर तुम्ही इझिली करू शकता. तू, मग तुला काय होईल? एक नंबरला यू येईल. लास्टचं काय, लास्टला काय आहे? चल, you come. नंतर पुढचं काय सोबत असेल, विथ, विथ. त्या स्ट्रक्चरचा वापर करून माझ्यासोबत विथ मी झालं. हे सोपं वाक्य आहे, हे देखील आपण त्या स्ट्रक्चरचा वापर करून केलेला आहे. आता आपण बघूया पुढचं वाक्य, पुढचं वाक्य कसं करायचं. झाडाची पाने सूर्यप्रकाशात जलद वाढतात, हे देखील वाक्य त्या स्ट्रक्चरचा वापर करून तुम्हाला करता येईल. बघा झाडाची पाने, झाडाची पाने हे एकच जोड शब्द आहे. झाडाची पानं हा जोड शब्द आहे, कारण ती फ्रेज आहे म्हणून आपल्याला त्याला पूर्ण झाडाची पानेला एक नंबर द्यावा लागेल, कारण वेगवेगळं करता येणार नाही तुम्हाला, म्हणून त्याला एक नंबर द्यावा लागेल. सूर्यप्रकाश हे देखील एकच शब्द आहे म्हणून याला दोन नंबर, आत तीन नंबर, जलद चार नंबर, वाढतात पाच नंबर. आणि हे देखील वाक्य आपल्याला फार सोप्या पद्धतीने करता येईल. म्हणून झाडाची पानेला काय होईल इंग्लिशमध्ये? Leaves, leaves of tree, leaves of tree. झाडाची पाने म्हणजे लिव्ज ऑफ ट्री. आता पाच नंबरला काय आहे? वाढतात ला grow, G R O W. जलद ग्रो फास्टली, जलद म्हणजे फास्टली. इन, आत म्हणजे काय? इन. सूर्यप्रकाश मीन्स सनलाईट, सूर्यप्रकाश मीन्स सनलाईट. बघा हे वाक्य वाक्य आपण इंग्लिशमध्ये केलेलं आहे. Leaves of tree grow fastly in sunlight. तर मित्र अशा पद्धतीने आपण कितीही वाक्य हे जे स्ट्रक्चर आहे एक दोन तीन चार उलट त्याचं करायचं आणि वाक्य आपण इंग्लिशमध्ये करू शकतो. तुम्ही देखील असा प्रयोग घरी करा आणि प्रॅक्टिस करा. सरावाने तुम्हाला परत परत हे ट्रिक वापरायची गरज नाही, डायरेक्ट करू शकता. मित्र, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ देखील बघायला मिळतील आणि शेअर करायला विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.